बीड शहरासह जिल्ह्यातल्या धारूर, अंबाजोगाई यासह विविध भागांना आज गारपिटीसह जोरदार पावसानं झोडपून काढलं. पावसाचा जोर इतका होता की नदी नाल्यांना पूर आला असून यामुळे भाजीपाला आणि आंब्याचं मोठं नुकसान झालं आहे. परभणी जिल्ह्यातही काही ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस झाला. गंगाखेड तालुक्यातल्या इळेगाव इथे एका 65 वर्षीय शेतकऱ्याचा वीज पडून मृत्यू झाला. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर आणि भोकरदन तालुक्यातल्या बहुतांश भागातही संध्याकाळी जोरदार वादळी पाऊस झाला आहे. भोकरदन तालुक्यातल्या सिपोरा बाजार, लिंगेवाडी, दावतपूर या भागात गारांचा पाऊस झाल्यानं फळबागांना फटका बसलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा बसल्यानं उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्यानं वीज पुरवठाही खंडित झाला होता. हवामान विभागानं राज्यात कोकण भाग वगळता इतर भागात गारपिटीची शक्यता वर्तवली. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवलाय. या भागातल्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय, तर चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.
तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.